आज आहे 2 फेब्रुवारी 2025 आणि मी आहे माझ्या शेतामध्ये या ठिकाणाहून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू झाला आहे. म्हणजे हे काय आता हरभरा आता काढायला आलाय. आमचा हा 23 ऑक्टोबरचा आहे, याला 102 दिवस झालेत आणि आता सगळ्या शेतकऱ्याचा काढणी चालू आहे. तर सर्व शेतकऱ्याचे फोन येलेत, मग आता पाऊस येईल का? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, राज्यामध्ये सध्या काही पाऊस येणार नाही, काही चिंता करायची गरज नाही. फक्त अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. जवळपास 20 एक दिवस काही पावसाचं वातावरण तयार होणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. सर्व शेतकऱ्याचे हरभरा सुखरूप निघणार आहे, तुरी देखील सुखरूप निघणार आहे, कांदे देखील सुखरूप निघणार आहेत, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. निसर्गाचा अवकाळीपणा काही येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आज 2, 3, 4, 5 दरम्यान राज्यात हवामान कोरडंच आहे, फक्त अंशतः ढगाळ राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यामध्ये जवळपास 20 तारखेपर्यंत राज्यात हवामान कोरडंच राहणार आहे. 20 फेब्रुवारीपर्यंत कोरडंच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण राहणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात सध्या काही अवकाळीचं संकट नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. आणि विशेष म्हणजे यावर्षी उन्हाळा जरा कडक जाणार आहे, म्हणून हे देखील त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी. आणि ज्या शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू आहे त्यांनी आता तुम्ही काढू शकता, कारण की अवकाळीचं काही संकट नाही, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर ज्यांचा कांदा काढणी त्याने कांदा काढायला सुरुवात करायची. ज्यांचा गहू काढायचा असेल गहू काढायला हरकत नाही, कारण की राज्यात मध्ये आता पावसाचं वातावरण नाही. फक्त राज्यामध्ये एक अंदाज म्हणून तुम्हाला सांगतो, रात्री 11 पर्यंत गरमी जाणवणार आणि त्याच्यानंतर मध्यरात्री 12 ते सकाळी 7 वाजेपर्यंत थंडी राहणार आणि मात्र दिवसा आता थोडं ऊन तापत जाणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सध्या तरी पाऊस नाही, म्हणून हे लक्षात घ्यायचं, फक्त अंशतः. नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 2 फेब्रुवारी 2025 आणि मी आहे माझ्या शेतामध्ये या ठिकाणाहून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू झाला आहे. म्हणजे हे काय आता हरभरा आता काढायला आलाय. आमचा हा 23 ऑक्टोबरचा आहे, याला 102 दिवस झालेत आणि आता सगळ्या शेतकऱ्याचा काढणी चालू आहे. तर सर्व शेतकऱ्याचे फोन येलेत, मग आता पाऊस येईल का? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, राज्यामध्ये सध्या काही पाऊस येणार नाही, काही चिंता करायची गरज नाही. फक्त अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. जवळपास 20 एक दिवस काही पावसाचं वातावरण तयार होणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. सर्व शेतकऱ्याचे हरभरा सुखरूप निघणार आहे, तुरी देखील सुखरूप निघणार आहे, कांदे देखील सुखरूप निघणार आहेत, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. निसर्गाचा अवकाळीपणा काही येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आज 2, 3, 4, 5 दरम्यान राज्यात हवामान कोरडंच आहे, फक्त अंशतः ढगाळ राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यामध्ये जवळपास 20 तारखेपर्यंत राज्यात हवामान कोरडंच राहणार आहे. 20 फेब्रुवारीपर्यंत कोरडंच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. पण राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण राहणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्षवाले द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात सध्या काही अवकाळीचं संकट नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. आणि विशेष म्हणजे यावर्षी उन्हाळा जरा कडक जाणार आहे म्हणून हे देखील त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी. आणि ज्या शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू आहे त्यांनी आता तुम्ही काढू शकता, कारण की अवकाळीचं काही संकट नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर ज्यांचा कांदा काढणी त्याने कांदा काढायला सुरुवात करायची. ज्यांचा गहू काढायचा असेल गहू काढायला हरकत नाही, कारण की राज्यात मध्ये आता पावसाचं वातावरण नाही. फक्त राज्यामध्ये एक अंदाज म्हणून तुम्हाला सांगतो, रात्री 11 पर्यंत गरमी जाणवणार आणि त्याच्यानंतर मध्यरात्री 12 ते सकाळी 7 वाजेपर्यंत थंडी राहणार आणि मग दिवसा आता थोडं ऊन तापत जाणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सध्या तरी पाऊस नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं, फक्त अंशतः. नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 2 फेब्रुवारी 2025 आणि मी आहे माझ्या शेतामध्ये या ठिकाणाहून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू झाला आहे. म्हणजे हे काय आता हरभरा आता काढायला आलाय. आमचा हा 23 ऑक्टोबरचा आहे, याला 102 दिवस झालेत आणि आता सगळ्या शेतकऱ्याचा काढणी चालू आहे. तर सर्व शेतकऱ्याचे फोन येलेत, मग आता पाऊस येईल का? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, राज्यामध्ये सध्या काही पाऊस येणार नाही, काही चिंता करायची गरज नाही. फक्त अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. जवळपास 20 एक दिवस काही पावसाचं वातावरण तयार होणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. सर्व शेतकऱ्याचे हरभरा सुखरूप निघणार आहे, तुरी देखील सुखरूप निघणार आहे, कांदे देखील सुखरूप निघणार आहेत म्हणून काही चिंता करायची गरज नाही. निसर्गाचा अवकाळीपणा काही येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आज 2, 3, 4, 5 दरम्यान राज्यात हवामान कोरडंच आहे, फक्त अंशतः ढगाळ राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यामध्ये जवळपास 20 तारखेपर्यंत राज्यात हवामान कोरडंच राहणार आहे. 20 फेब्रुवारीपर्यंत कोरडंच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण राहणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात सध्या काही अवकाळीचं संकट नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. आणि विशेष म्हणजे यावर्षी उन्हाळा जरा कडक जाणार आहे म्हणून हे देखील त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी. आणि ज्या शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू आहे त्यांनी आता तुम्ही काढू शकता, कारण की अवकाळीचं काही संकट नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर ज्यांचा कांदा काढणी त्याने कांदा काढायला सुरुवात करायची. ज्यांचा गहू काढायचा असेल गहू काढायला हरकत नाही, कारण की राज्यात मध्ये आता पावसाचं वातावरण नाही. फक्त राज्यामध्ये एक अंदाज म्हणून तुम्हाला सांगतो, रात्री 11 पर्यंत गरमी जाणवणार आणि त्याच्यानंतर मध्यरात्री 12 ते सकाळी 7 वाजेपर्यंत थंडी राहणार आणि मग दिवसा आता थोडं ऊन तापत जाणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सध्या तरी पाऊस नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं. फक्त अंशतः डक. आज आहे 2 फेब्रुवारी 2025 आणि मी आहे माझ्या शेतामध्ये या ठिकाणाहून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू झाला आहे. म्हणजे हे काय आता हरभरा आता काढायला आलाय. आमचा हा 23 ऑक्टोबरचा आहे, याला 102 दिवस झालेत आणि आता सगळ्या शेतकऱ्याचा काढणी चालू आहे. तर सर्व शेतकऱ्याचे फोन येलेत, मग आता पाऊस येईल का? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, राज्यामध्ये सध्या काही पाऊस येणार नाही, काही चिंता करायची गरज नाही. फक्त अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. जवळपास 20 एक दिवस काही पावसाचं वातावरण तयार होणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. सर्व शेतकऱ्याचे हरभरा सुखरूप निघणार आहे, तुरी देखील सुखरूप निघणार आहे, कांदे देखील सुखरूप निघणार आहेत, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. निसर्गाचा अवकाळीपणा काही येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आज 2, 3, 4, 5 दरम्यान राज्यात हवामान कोरडंच आहे, फक्त अंशतः ढगाळ राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यामध्ये जवळपास 20 तारखेपर्यंत राज्यात हवामान कोरडंच राहणार आहे. 20 फेब्रुवारीपर्यंत कोरडंच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण राहणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात सध्या काही अवकाळीचं संकट नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. आणि विशेष म्हणजे यावर्षी उन्हाळा जरा कडक जाणार आहे, म्हणून हे देखील त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी. आणि ज्या शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू आहे त्यांनी आता तुम्ही काढू शकता, कारण की अवकाळीचं काही संकट नाही, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर ज्यांचा कांदा काढणी त्याने कांदा काढायला सुरुवात करायची. ज्यांचा गहू काढायचा असेल गहू काढायला हरकत नाही, कारण की राज्यात मध्ये आता पावसाचं वातावरण नाही. फक्त राज्यामध्ये एक अंदाज म्हणून तुम्हाला सांगतो, रात्री 11 पर्यंत गरमी जाणवणार आणि त्याच्यानंतर मध्यरात्री 12 ते सकाळी 7 वाजेपर्यंत थंडी राहणार आणि मात्र दिवसा आता थोडं ऊन तापत जाणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सध्या तरी पाऊस नाही, म्हणून हे लक्षात घ्यायचं. फक्त अंशतः. नमस्कार नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 2 फेब्रुवारी 2025 आणि मी आहे माझ्या शेतामध्ये या ठिकाणाहून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू झाला आहे. म्हणजे हे काय आता हरभरा आता काढायला आलाय. आमचा हा 23 ऑक्टोबरचा आहे, याला 102 दिवस झालेत आणि आता सगळ्या शेतकऱ्याचा काढणी चालू आहे. तर सर्व शेतकऱ्याचे फोन येलेत, मग आता पाऊस येईल का? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, राज्यामध्ये सध्या काही पाऊस येणार नाही, काही चिंता करायची गरज नाही. फक्त अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. जवळपास 20 एक दिवस काही पावसाचं वातावरण तयार होणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. सर्व शेतकऱ्याचे हरभरा सुखरूप निघणार आहे, तुरी देखील सुखरूप निघणार आहे, कांदे देखील सुखरूप निघणार आहेत, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. निसर्गाचा अवकाळीपणा काही येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आज 2, 3, 4, 5 दरम्यान राज्यात हवामान कोरडंच आहे, फक्त अंशतः ढगाळ राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यामध्ये जवळपास 20 तारखेपर्यंत राज्यात हवामान कोरडंच राहणार आहे. 20 फेब्रुवारीपर्यंत कोरडंच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण राहणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्षवाले द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात सध्या काही अवकाळीचं संकट नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. आणि विशेष म्हणजे यावर्षी उन्हाळा जरा कडक जाणार आहे म्हणून हे देखील त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी. आणि ज्या शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू आहे त्यांनी आता तुम्ही काढू शकता, कारण की अवकाळीचं काही संकट नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर ज्यांचा कांदा काढणी त्याने कांदा काढायला सुरुवात करायची. ज्यांचा गहू काढायचा असेल गहू काढायला हरकत नाही, कारण की राज्यात मध्ये आता पावसाचं वातावरण नाही. फक्त राज्यामध्ये एक अंदाज म्हणून तुम्हाला सांगतो, रात्री 11 पर्यंत गरमी जाणवणार आणि त्याच्यानंतर मध्यरात्री 12 ते सकाळी 7 वाजेपर्यंत थंडी राहणार आणि मात्र दिवसा आता थोडं ऊन तापत जाणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सध्या तरी पाऊस नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं. फक्त अंशतः. मी पंजाब डख, आज आहे 2 फेब्रुवारी 2025 आणि मी आहे माझ्या शेतामध्ये या ठिकाणाहून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू झाला आहे. म्हणजे हे काय आता हरभरा आता काढायला आलाय. आमचा हा 23 ऑक्टोबरचा आहे, याला 102 दिवस झालेत आणि आता सगळ्या शेतकऱ्याचा काढणी चालू आहे. तर सर्व शेतकऱ्याचे फोन येलेत, मग आता पाऊस येईल का? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, राज्यामध्ये सध्या काही पाऊस येणार नाही, काही चिंता करायची गरज नाही. फक्त अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. जवळपास 20 एक दिवस काही पावसाचं वातावरण तयार होणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. सर्व शेतकऱ्याचे हरभरा सुखरूप निघणार आहे, तुरी देखील सुखरूप निघणार आहे, कांदे देखील सुखरूप निघणार आहेत म्हणून काही चिंता करायची गरज नाही. निसर्गाचा अवकाळीपणा काही येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आज 2, 3, 4, 5 दरम्यान राज्यात हवामान कोरडंच आहे, फक्त अंशतः ढगाळ राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यामध्ये जवळपास 20 तारखेपर्यंत राज्यात हवामान कोरडंच राहणार आहे. 20 फेब्रुवारीपर्यंत कोरडंच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण राहणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्षवाले द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात सध्या काही अवकाळीचं संकट नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. आणि विशेष म्हणजे यावर्षी उन्हाळा जरा कडक जाणार आहे म्हणून हे देखील त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी. आणि ज्या शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू आहे त्यांनी आता तुम्ही काढू शकता, कारण की अवकाळीचं काही संकट नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर ज्यांचा कांदा काढणी त्याने कांदा काढायला सुरुवात करायची. ज्यांचा गहू काढायचा असेल गहू काढायला हरकत नाही, कारण की राज्यात मध्ये आता पावसाचं वातावरण नाही. फक्त राज्यामध्ये एक अंदाज म्हणून तुम्हाला सांगतो, रात्री 11 पर्यंत गरमी जाणवणार आणि त्याच्यानंतर मध्यरात्री 12 ते सकाळी 7 वाजेपर्यंत थंडी राहणार आणि मात्र दिवसा आता थोडं ऊन तापत जाणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सध्या तरी पाऊस नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं, फक्त अंशतः. नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 2 फेब्रुवारी 2025 आणि मी आहे माझ्या शेतामध्ये या ठिकाणाहून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू झाला आहे. म्हणजे हे काय आता हरभरा आता काढायला आलाय. आमचा हा 23 ऑक्टोबरचा आहे, याला 102 दिवस झालेत आणि आता सगळ्या शेतकऱ्याचा काढणी चालू आहे. तर सर्व शेतकऱ्याचे फोन येलेत, मग आता पाऊस येईल का? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, राज्यामध्ये सध्या काही पाऊस येणार नाही, काही चिंता करायची गरज नाही. फक्त अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. जवळपास 20 एक दिवस काही पावसाचं वातावरण तयार होणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. सर्व शेतकऱ्याचे हरभरा सुखरूप निघणार आहे, तुरी देखील सुखरूप निघणार आहे, कांदे देखील सुखरूप निघणार आहेत, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. निसर्गाचा अवकाळीपणा काही येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आज 2, 3, 4, 5 दरम्यान राज्यात हवामान कोरडंच आहे, फक्त अंशतः ढगाळ राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यामध्ये जवळपास 20 तारखेपर्यंत राज्यात हवामान कोरडंच राहणार आहे. 20 फेब्रुवारीपर्यंत कोरडंच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण राहणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्षवाले द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात सध्या काही अवकाळीचं संकट नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. आणि विशेष म्हणजे यावर्षी उन्हाळा जरा कडक जाणार आहे, म्हणून हे देखील त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी. आणि ज्या शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू आहे त्याने आता तुम्ही काढू शकता, कारण की अवकाळीचं काही संकट नाही, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर ज्यांचा कांदा काढणी त्याने कांदा काढायला सुरुवात करायची. ज्यांचा गहू काढायचा असेल गहू काढायला हरकत नाही, कारण की राज्यात मध्ये आता पावसाचं वातावरण नाही. फक्त राज्यामध्ये एक अंदाज म्हणून तुम्हाला सांगतो, रात्री 11 पर्यंत गरमी जाणवणार आणि त्याच्यानंतर मध्यरात्री 12 ते सकाळी 7 वाजेपर्यंत थंडी राहणार आणि मग दिवसा आता थोडं ऊन तापत जाणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सध्या तरी पाऊस नाही, म्हणून हे लक्षात घ्यायचं, फक्त अंशतः. नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 2 फेब्रुवारी 2025 आणि मी आहे माझ्या शेतामध्ये या ठिकाणाहून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू झाला आहे. म्हणजे हे काय आता हरभरा आता काढायला आलाय. आमचा हा 23 ऑक्टोबरचा आहे, याला 102 दिवस झालेत आणि आता सगळ्या शेतकऱ्याचा काढणी चालू आहे. तर सर्व शेतकऱ्याचे फोन येलेत, मग आता पाऊस येईल का? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, राज्यामध्ये सध्या काही पाऊस येणार नाही, काही चिंता करायची गरज नाही. फक्त अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. जवळपास 20 एक दिवस काही पावसाचं वातावरण तयार होणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. सर्व शेतकऱ्याचे हरभरा सुखरूप निघणार आहे, तुरी देखील सुखरूप निघणार आहे, कांदे देखील सुखरूप निघणार आहेत, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. निसर्गाचा अवकाळीपणा काही येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आज 2, 3, 4, 5 दरम्यान राज्यात हवामान कोरडंच आहे, फक्त अंशतः ढगाळ राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यामध्ये जवळपास 20 तारखेपर्यंत राज्यात हवामान कोरडंच राहणार आहे. 20 फेब्रुवारीपर्यंत कोरडंच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण राहणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात सध्या काही अवकाळीचं संकट नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. आणि विशेष म्हणजे यावर्षी उन्हाळा जरा कडक जाणार आहे म्हणून हे देखील त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी. आणि ज्या शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू आहे त्यांनी आता तुम्ही काढू शकता, कारण की अवकाळीचं काही संकट नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर ज्यांचा कांदा काढणी त्याने कांदा काढायला सुरुवात करायची. ज्यांचा गहू काढायचा असेल गहू काढायला हरकत नाही, कारण की राज्यात मध्ये आता पावसाचं वातावरण नाही. फक्त राज्यामध्ये एक अंदाज म्हणून तुम्हाला सांगतो, रात्री 11 पर्यंत गरमी जाणवणार आणि त्याच्यानंतर मध्यरात्री 12 ते सकाळी 7 वाजेपर्यंत थंडी राहणार आणि मात्र दिवसा आता थोडं ऊन तापत जाणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सध्या तरी पाऊस नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं, फक्त अंशतः. नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 2 फेब्रुवारी 2025 आणि मी आहे माझ्या शेतामध्ये या ठिकाणाहून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू झाला आहे. म्हणजे हे काय आता हरभरा आता काढायला आलाय. आमचा हा 23 ऑक्टोबरचा आहे, याला 102 दिवस झालेत आणि आता सगळ्या शेतकऱ्याचा काढणी चालू आहे. तर सर्व शेतकऱ्याचे फोन येलेत, मग आता पाऊस येईल का? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, राज्यामध्ये सध्या काही पाऊस येणार नाही, काही चिंता करायची गरज नाही. फक्त अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. जवळपास 20 एक दिवस काही पावसाचं वातावरण तयार होणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. सर्व शेतकऱ्याचे हरभरा सुखरूप निघणार आहे, तुरी देखील सुखरूप निघणार आहे, कांदे देखील सुखरूप निघणार आहेत म्हणून काही चिंता करायची गरज नाही. निसर्गाचा अवकाळीपणा काही येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आज 2, 3, 4, 5 दरम्यान राज्यात हवामान कोरडंच आहे, फक्त अंशतः ढगाळ राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यामध्ये जवळपास 20 तारखेपर्यंत राज्यात हवामान कोरडंच राहणार आहे. 20 फेब्रुवारीपर्यंत कोरडंच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण राहणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात सध्या काही अवकाळीचं संकट नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. आणि विशेष म्हणजे यावर्षी उन्हाळा जरा कडक जाणार आहे म्हणून हे देखील त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी. आणि ज्या शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू आहे त्यांनी आता तुम्ही काढू शकता, कारण की अवकाळीचं काही संकट नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर ज्यांचा कांदा काढणी त्याने कांदा काढायला सुरुवात करायची. ज्यांचा गहू काढायचा असेल गहू काढायला हरकत नाही, कारण की राज्यात मध्ये आता पावसाचं वातावरण नाही. फक्त राज्यामध्ये एक अंदाज म्हणून तुम्हाला सांगतो, रात्री 11 पर्यंत गरमी जाणवणार आणि त्याच्यानंतर मध्यरात्री 12 ते सकाळी 7 वाजेपर्यंत थंडी राहणार आणि मात्र दिवसा आता थोडं ऊन तापत जाणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सध्या तरी पाऊस नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं, फक्त अंशतः. नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 2 फेब्रुवारी 2025 आणि मी आहे माझ्या शेतामध्ये या ठिकाणाहून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू झाला आहे. म्हणजे हे काय आता हरभरा आता काढायला आलाय. आमचा हा 23 ऑक्टोबरचा आहे, याला 102 दिवस झालेत आणि आता सगळ्या शेतकऱ्याचा काढणी चालू आहे. तर सर्व शेतकऱ्याचे फोन येलेत, मग आता पाऊस येईल का? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, राज्यामध्ये सध्या काही पाऊस येणार नाही, काही चिंता करायची गरज नाही. फक्त अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. जवळपास 20 एक दिवस काही पावसाचं वातावरण तयार होणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. सर्व शेतकऱ्याचे हरभरा सुखरूप निघणार आहे, तुरी देखील सुखरूप निघणार आहे, कांदे देखील सुखरूप निघणार आहेत, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. निसर्गाचा अवकाळीपणा काही येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आज 2, 3, 4, 5 दरम्यान राज्यात हवामान कोरडंच आहे, फक्त अंशतः ढगाळ राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यामध्ये जवळपास 20 तारखेपर्यंत राज्यात हवामान कोरडंच राहणार आहे. 20 फेब्रुवारीपर्यंत कोरडंच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण राहणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात सध्या काही अवकाळीचं संकट नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही. आणि विशेष म्हणजे यावर्षी उन्हाळा जरा कडक जाणार आहे म्हणून हे देखील त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी. आणि ज्या शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू आहे त्याने आता तुम्ही काढू शकता, कारण की अवकाळीचं काही संकट नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर ज्यांचा कांदा काढणी त्याने कांदा काढायला सुरुवात करायची. ज्यांचा गहू काढायचा असेल गहू काढायला हरकत नाही, कारण की राज्यात मध्ये आता पावसाचं वातावरण नाही. फक्त राज्यामध्ये एक अंदाज म्हणून तुम्हाला सांगतो, रात्री 11 पर्यंत गरमी जाणवणार आणि त्याच्यानंतर मध्यरात्री 12 ते सकाळी 7 वाजेपर्यंत थंडी राहणार आणि मात्र दिवसा आता थोडं ऊन तापत जाणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सध्या तरी पाऊस नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं, फक्त अंशतः. नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 2 फेब्रुवारी 2025 आणि मी आहे माझ्या शेतामध्ये या ठिकाणाहून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू झाला आहे. म्हणजे हे काय आता हरभरा आता काढायला आलाय. आमचा हा 23 ऑक्टोबरचा आहे, याला 102 दिवस झालेत आणि आता सगळ्या शेतकऱ्याचा काढणी चालू आहे. तर सर्व शेतकऱ्याचे फोन येलेत, मग आता पाऊस येईल का? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, राज्यामध्ये सध्या काही पाऊस येणार नाही, काही चिंता करायची गरज नाही. फक्त अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. जवळपास 20 एक दिवस काही पावसाचं वातावरण तयार होणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. सर्व शेतकऱ्याचे हरभरा सुखरूप निघणार आहे, तुरी देखील सुखरूप निघणार आहे, कांदे देखील सुखरूप निघणार आहेत, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. निसर्गाचा अवकाळीपणा काही येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आज 2, 3, 4, 5 दरम्यान राज्यात हवामान कोरडंच आहे, फक्त अंशतः ढगाळ राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यामध्ये जवळपास 20 तारखेपर्यंत राज्यात हवामान कोरडंच राहणार आहे. 20 फेब्रुवारीपर्यंत कोरडंच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण राहणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात सध्या काही अवकाळीचं संकट नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. आणि विशेष म्हणजे यावर्षी उन्हाळा जरा कडक जाणार आहे, म्हणून हे देखील त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी. आणि ज्या शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू आहे त्यांनी आता तुम्ही काढू शकता, कारण की अवकाळीचं काही संकट नाही, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर ज्यांचा कांदा काढणी त्याने कांदा काढायला सुरुवात करायची. ज्यांचा गहू काढायचा असेल गहू काढायला हरकत नाही, कारण की राज्यात मध्ये आता पावसाचं वातावरण नाही. फक्त राज्यामध्ये एक अंदाज म्हणून तुम्हाला सांगतो, रात्री 11 पर्यंत गरमी जाणवणार आणि त्याच्यानंतर मध्यरात्री 12 ते सकाळी 7 वाजेपर्यंत थंडी राहणार आणि मात्र दिवसा आता थोडं ऊन तापत जाणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सध्या तरी पाऊस नाही, म्हणून हे लक्षात घ्यायचं. फक्त अंशतः. नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 2 फेब्रुवारी 2025 आणि मी आहे माझ्या शेतामध्ये या ठिकाणाहून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू झाला आहे. म्हणजे हे काय आता हरभरा आता काढायला आलाय. आमचा हा 23 ऑक्टोबरचा आहे, याला 102 दिवस झालेत आणि आता सगळ्या शेतकऱ्याचा काढणी चालू आहे. तर सर्व शेतकऱ्याचे फोन येलेत, मग आता पाऊस येईल का? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, राज्यामध्ये सध्या काही पाऊस येणार नाही, काही चिंता करायची गरज नाही. फक्त अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. जवळपास 20 एक दिवस काही पावसाचं वातावरण तयार होणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. सर्व शेतकऱ्याचे हरभरा सुखरूप निघणार आहे, तुरी देखील सुखरूप निघणार आहे, कांदे देखील सुखरूप निघणार आहेत, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. निसर्गाचा अवकाळीपणा काही येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आज 2, 3, 4, 5 दरम्यान राज्यात हवामान कोरडंच आहे, फक्त अंशतः ढगाळ राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर राज्यामध्ये जवळपास 20 तारखेपर्यंत राज्यात हवामान कोरडंच राहणार आहे. 20 फेब्रुवारीपर्यंत कोरडंच राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सध्या तरी पावसाचं वातावरण राहणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात सध्या काही अवकाळीचं संकट नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. आणि विशेष म्हणजे यावर्षी उन्हाळा जरा कडक जाणार आहे, म्हणून हे देखील त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी. आणि ज्या शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू आहे त्यांनी आता तुम्ही काढू शकता, कारण की अवकाळीचं काही संकट नाही, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर ज्यांचा कांदा काढणी त्याने कांदा काढायला सुरुवात करायची. ज्यांचा गहू काढायचा असेल गहू काढायला हरकत नाही, कारण की राज्यात मध्ये आता पावसाचं वातावरण नाही. फक्त राज्यामध्ये एक अंदाज म्हणून तुम्हाला सांगतो, रात्री 11 पर्यंत गरमी जाणवणार आणि त्याच्यानंतर मध्यरात्री 12 ते सकाळी 7 वाजेपर्यंत थंडी राहणार आणि मग दिवसा आता थोडं ऊन तापत जाणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यात मात्र सध्या तरी पाऊस नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं, फक्त अंशतः. नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 2 फेब्रुवारी 2025 आणि मी आहे माझ्या शेतामध्ये या ठिकाणाहून शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की राज्यात शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू झाला आहे. म्हणजे हे काय आता हरभरा आता काढायला आलाय. आमचा हा 23 ऑक्टोबरचा आहे, याला 102 दिवस झालेत आणि आता सगळ्या शेतकऱ्याचा काढणी चालू आहे. तर सर्व शेतकऱ्याचे फोन येलेत, मग आता पाऊस येईल का? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, राज्यामध्ये सध्या काही पाऊस येणार नाही, काही चिंता करायची गरज नाही. फक्त अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. जवळपास 20 एक दिवस काही पावसाचं वातावरण तयार होणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. सर्व शेतकऱ्याचे हरभरा सुखरूप निघणार आहे, तुरी.